नमस्कार, मी सुषमा तुमचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज मी तुमच्यासाठी खूप छान आणि एकदम थोडीशी वेगळी अशी रेसिपी घेऊन आली आहे, जे आपण उपवासाला बाहेरून विकत आणून खातो, पण ही रेसिपी जर तुम्ही बघाल तर तुम्ही प्रत्येक उपवासाला ही घरच्या घरी बनवाल, अगदी कमी खर्चात पण एकदम टेस्टी आणि सेम आपण बाहेरून आणला आहोत असंच. तर याचा तुम्ही आवाजसुद्धा ऐकू शकता. ऐकलं ना आवाज? तर आज आपण बनवायचा आहे बटाट्याचा चिवडा अगदी घरच्या घरी आणि एकदम क्रंची कुरकुरीत मस्त, नक्की तुम्हाला आवडेल ही रेसिपी. तर सगळ्यात पहिल्यांदा मी दोन बटाटे घेतलेले आहेत, त्याचे स्वच्छ धुवून घ्या, त्याचे साल काढायची काहीच गरज नाही. आणि आपण चिप्सच्या साच्याने जे असे चिप्स पाडून घ्यायचे आहेत, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. तर अशा पद्धतीने आपण ते बटाट्याचे मस्त असे चिप्स पाडून घ्यायचे आणि त्यानंतर हे आपण चार पाच चार पाच एकत्र करायचे आणि त्यानंतर चाकूच्या साहाय्याने या पद्धतीनं कटिंग करून घ्यायचं. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल. तर अशा पद्धतीने आपण मस्त असं लांबसर पण थोडेसे बारीक बारीक असे हे कटिंग करून घ्यायचे. तर हे कटिंग करून झालं की आपण स्वच्छ पाण्यात हे धुवून घ्यायचे, एक दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्या, त्याच्यातलं जे स्टार्च असेल ते बाहेर निघून जाईल. तर अशा पद्धतीने आपण दोन ते तीन पाण्यात हे मस्त असं धुवून घेऊया. तर हे स्वच्छ असं धुवून झालेलं आहे. त्यानंतर तुम्ही हवं असल्यास सुती कपड्याने याला पुसू शकता, नाहीतर थोडंसं पाणी गाळत ठेवायचं आणि त्यानंतर आपल्याला एकदम कडक झालेल्या तेलामध्ये गॅस बारीक करून हे मस्त असं तळून घ्यायचं. गार हे आपण तळताना गॅस हा बारीकच ठेवायचा आणि एकदम कुरकुरीत होईपर्यंत याला छानसं तळून घ्यायचं. तळण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो, कारण मोठ्या गॅसवर हे अजिबात आपल्याला तळायचं नाही आहे. तर तुम्हाला कलर कसा हवा आहे याचं तुम्ही हे बघू शकता. तर ह्या पद्धतीनं तुम्ही तळून घ्या. तर आपण हे तळताना ह्याला कंटिन्युअसली हलवत राहायचं, जेणेकरून एक साईडला जास्त हे तळू शकेल, दुसऱ्या साईडला थोडंसं कमी. याकरता आपल्याला हे कंटिन्युअसली तळत राहायचं, गॅस बारीकच ठेवायचा आणि या पद्धतीने आपण व्यवस्थित मस्त हे तळून घ्यायचं आणि त्यानंतर आता आपण हे काढून घेऊया. तर तळताना तुम्ही थोडंसं एक तीन ते चार मिनिट झाल्यानंतर बघू शकता की ते क्रंची झालेलं आहे किंवा नाही. जर नसेल झालं तर परत तुम्ही हे तळू शकता आणि जर झालं असेल तर तुम्ही गॅस बंद करू शकता. तर हे आपण छानसं भाजून झालेलं आहे, काढून ठेवूया. त्यानंतर मी त्याच तेलामध्ये शेंगदाणे टाकलेले आहेत. शेंगदाणेसुद्धा आपण तेलात छानसे तळून घेऊया, जेणेकरून ते सुद्धा एकदम कुरकुरीत असे लागतील. तर शेंगदाणे पण आपले मस्त असे आता हे तळून झालेले आहेत, ते पण आपण ह्या चिवड्यामध्ये आता ॲड करूया. त्यानंतर याच्यामध्ये मी थोडेसे काजू टाकत आहे, काजू नाही टाकले तरीसुद्धा चालतील.
ते पण आपण याच्यामध्ये आता चिवड्यात ॲड करूया. त्यानंतर मी याच्यात टाकणार आहे कढीपत्ता. तर कढीपत्त्याची पानं जी आहेत पाच ते सहा मी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, ती पण आपण तेलामध्ये थोडीशी परतून घेऊन यामध्ये ॲड करायची. त्यानंतर मी दोन हिरव्या मिरची घेतलेल्या आहेत, अशा पद्धतीने बारीक कट केलेल्या आहेत, त्यासुद्धा तेलामध्ये थोड्याशा तळून घ्यायच्या आणि याच्यामध्ये ॲड करायच्या. त्यानंतर मग आपण याच्यामध्ये मी पिठी साखर वापरलेली आहे. तर पिठी साखर अर्धा चमचापेक्षा कमी आहे. चिवड्याची तुमच्या क्वांटिटी कशी आहे त्याच्यावरून तुम्ही पिठी साखर याच्यामध्ये ॲड करा, कमी जास्त करू शकता. त्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि याच पद्धतीनं आपला घरच्या घरी एकदम कमी साहित्यात कमी खर्चात पण चवीला एकदम भन्नाट असा हा बटाट्याचा चिवडा तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या उपवासाला ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता, खूपच मस्त चवीला झालेला आहे. तर तर तुम्हाला माझी कशी वाटली ही आजची बटाट्याच्या चिवड्याची रेसिपी नक्की सांगा. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. Thank you.